अवघ्या 14 वर्ष 32 दिवसांचा खेळाडू राहुल द्रविडनं ज्याच्यासाठी उभं राहून टाळ्या वाजवल्या, ज्यानं स्वतःच्या नावावर T20 इतिहासात शतक करणारा सर्वात तरुण खेळाडूचा रेकॉर्ड केला, तो vaibhav suryavanshi आहे तरी कोण आणि त्याला IPL मध्ये खेळायची संधी नक्की कशी मिळाली हेच या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. कालपासून तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये एक नाव दिसत असेल, ते म्हणजे vaibhav suryavanshi. भारतीय क्रिकेटच्या क्षितिजावर एक नवा तारा उदयास आलाय आणि त्याचंच नाव आहे vaibhav suryavanshi. वय फक्त 14 वर्ष, पण क्रिकेटच्या मैदानावर त्यानं अशी काही जादू दाखवली आहे की क्रिकेट विश्वात त्याच्याच नावाची चर्चा होतीये. IPL 2025 मध्ये राजस्थान रॉयल्सकडून खेळताना वैभवनं अवघ्या 35 चेंडूत शतक ठोकून इतिहास रचला. IPL मध्ये सर्वात कमी वयात शतक करणारा तो क्रिकेटर बनलाय. 28 एप्रिल 2025 रोजी राजस्थान रॉयल्सच्या सामन्यात वैभव सूर्यवंशीनं क्रिकेट विश्वाला थक्क करणारी कामगिरी केली. अवघ्या 35 चेंडूत 100 धावा ठोकत त्यांनी IPL मधील सर्वात कमी वयातील शतकाचा विक्रम त्याच्या नावावर केला. या खेळीत त्यानं तब्बल 11 षटकार आणि 7 चौकार लगावले. त्याच्या आक्रमक फलंदाजीनं गुजरात टायटन्सच्या दिग्गज गोलंदाजांचाही आत्मविश्वास ढासळला. पण नक्की vaibhav suryavanshi कोण आहे आणि त्याचा बॅकग्राऊंड काय आहे ते आपण समजून घेऊयात. बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातील ताजपूर गावात शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या वैभवनं वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी क्रिकेट खेळायला सुरुवात केली. त्याचे वडील म्हणजे संजीव सूर्यवंशी यांनी त्याच्या क्रिकेटच्या स्वप्नांना पंख दिली, त्याला बळ दिला. कुटुंबानं आर्थिक अडचणींना तोंड देताना जमीन विकण्यापर्यंत परिस्थिती आली होती, पण वैभवला त्यांनी कायमच साथ दिली. त्याच्या या शतकानंतर त्याचे पालकही भावूक झाले होते. ते काय म्हणाले बघूया.
वैभव आज IPL के मैच में मात्र 35 गेंद में शतक मार के अपने टीम राजस्थान रॉयल को जीत दिलाया है। उसके इस उपलब्धि के लिए हम लोग काफी खुश हैं। हम लोग के साथ साथ हमारा पूरा इलाका, राज्य, जिला और पूरा बिहार और देश उसके शानदार बैटिंग के लिए खुशियां मना रहा है। वैभव के इस योगदान और उपलब्धि के लिए हम राजस्थान रॉयल के पूरे मैनेजमेंट और खिलाड़ियों को दिल से धन्यवाद देना चाहेंगे। पिछले 3-4 महीने से वैभव को राजस्थान रॉयल अपने पास रख करके बहुत ही अच्छी प्रैक्टिस वो करा रहे थे।
वैभवनं स्थानिक क्रिकेट स्पर्धांमधून आपली चमक दाखवली आणि लवकरच तो बिहार क्रिकेट असोसिएशनच्या नजरेत आला. त्याच्या फलंदाजीमुळे त्याला वयाच्या अवघ्या 12व्या वर्षीच रणजी ट्रॉफीमध्ये पदार्पणाची संधी मिळाली, ज्यामुळे तो प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये खेळणारा सर्वात कमी वयाचा भारतीय खेळाडू ठरला. त्याचे कोच मनीष ओझा यांनी देखील त्याचं भरभरून कौतुक केलं. त्यांच्याकडे अगदी लहान वयापासूनच तो ट्रेनिंगसाठी जायचा.
देखिए, वैभव बहुत अर्ली स्टेज से मेरे पास आने लगे, अराउंड 8-8.5 ईयर के आसपास या 9 साल उम्र रहा होगा तब से आते थे। और किसी भी एकेडमी में जनरली बच्चे 40-50 बॉल खेलते हैं, बट वो बहुत अर्ली स्टेज से एवरी डे मेरे पास एटलीस्ट जिस सेशन में आते थे उसमें 300, 400, 450 बॉल भी उनको खिलाया जाता था, जिसमें उनको बेसिक ड्रिल्स हुआ करता था। जी, बहुत हम्बल बैकग्राउंड है उनका और किसी भी बच्चे की सफलता के पीछे फैमिली का बहुत बड़ा रोल होता है। माँ का रोल रहता था बच्चे को तैयार करने से लेके उसको जब इधर से थक के जाता था तो उसको फिर रिकवरी में, चाहे वो खाने के सेंस में हो, उसको प्यार के सेंस में हो, उसको रेस्ट के सेंस में हो। और पिता का त्याग इस सेंस में था कि अर्ली सारे बोझ को वो अपने कंधे पे उठा रहे थे, in spite of the fact कि फाइनेंशियल स्थिति बहुत अच्छी नहीं थी, और फिर भी वो अपने हैसियत से ज़्यादा बढ़ के उन्होंने उस बच्चे के लिए किया और हर एक वो सुविधा उस बच्चे के लिए उन्होंने अरेंज किया खेल के प्रति कि वो आज इस मुकाम को प्राप्त कर सके।
क्रिकेटमध्ये आतापर्यंतची त्याची काय कामगिरी राहिली आहे त्यावर एक नजर टाकूया. वैभवनं त्याच्या कारकिर्दीत अनेक विक्रम नोंदवलेत. अंडर 19 युथ टेस्टमध्ये 2024मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध चेन्नईत खेळताना त्यांनी 58 चेंडूत 104 धावांची खेळी केली, ज्यामध्ये 14 चौकार आणि 4 षटकारांचा समावेश होता. हे अंडर 19 टेस्टमधील भारतासाठी सर्वात वेगवान षटक ठरलं होतं. विजय हजारे ट्रॉफीमध्ये 2024-25मध्ये वयाच्या 13व्या वर्षी त्यांना लिस्ट ए क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि सर्वात कमी वयात लिस्ट एमध्ये खेळणाऱ्या भारतीय खेळाडूंचा तो भाग बनला. IPL 2025मध्ये म्हणजे हे जे एक टर्निंग पॉईंट त्याचं ठरलेलं होतं त्याच्यामध्ये नेमकं काय झालं, 1.1 कोटी इतक्या रुपयांचा जो करार आहे तो त्याच्याबरोबर केला आणि त्याला आपल्या टीममध्ये सामील करून घेतलं. त्यामुळे IPL मध्ये करार मिळवणारा सर्वात कमी वयाचा खेळाडू तो ठरला. दिल्ली कॅपिटल्सनंही त्याच्यावरती बोली लावली होती, पण राजस्थान रॉयल्सनं बाजी मारली. वैभवनं IPL मध्ये आपल्या पदार्पणातच लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध पहिल्याच चेंडूवरती षटकार ठोकत आपल्या इराद्यांची चुणूक दाखवली होती. त्यानं 34 धावांची खेळी खेळली, ज्याने सर्वच जे होते ते प्रभावित झालेले होते. त्यानंतर रॉयल चॅलेंजर्स बँगलुरू विरोधात 16 धावा आणि अखेरीस 35 चेंडूत शतकासह त्यांनी आपली प्रतिभा जी आहे ती सिद्ध केली आणि त्याचं जे प्रशिक्षण होतं, ट्रेनिंग होतं आणि त्याची जी जिद्द होती ती त्यांनी कुठेतरी एका प्रकारे साध्य केली. प्रशिक्षक आणि दिग्गजांचं त्याच्याबद्दलचं मत काय आहे ते सुद्धा आपण बघूयात. वीरेंद्र सेहवाग असं म्हणतात की वैभवला IPL मध्ये 20 वर्ष खेळण्याचं लक्ष ठेवण्याचा त्यांनी सल्ला दिला आणि तो सल्ला देत असताना ते असं म्हणाले की वैभवकडे अफाट प्रतिभा आहे, पण त्यानं दीर्घकालीन करिअरवर लक्ष केंद्रित करावं. त्यानंतर rahul dravid जे खरं तर कोच होते त्यांनी सुद्धा काल त्यांना दुखापत झालेली असताना सुद्धा यांनी जेव्हा वैभवनी जेव्हा शतक केलं त्यानंतर ते स्वतः ते उभे राहिले आणि त्यांनी त्यांना मोटिवेट केलं, त्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या, त्याला एनकरेज केलं आणि त्याच्या पाठीवर कौतुकाची थापही दिली, असं अनेक सोर्सेसकडनं कळलेलं आहे. राजस्थान रॉयल्सनं यशस्वी जयस्वाल, ध्रुव जुरेल आणि रियान पराग यांच्यासारख्या युवा खेळाडूंना संधी देऊन त्यांचं करिअर घडवलेलं आहे. vaibhav suryavanshi हा त्यांच्या याच धोरणाचा हिस्सा आहे. संघानं त्याला सलामी फलंदाज म्हणून संधी दिली आणि जॉस बटलरच्या अनुपस्थितीमध्ये यशस्वी जयस्वालसोबत त्यानं सलामीची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कालची मॅच बघितली का आणि तुम्ही जर ती मॅच बघितली असेल तर तुमचा सगळ्यात फेवरेट त्याच्यातला मोमेंट कुठला होता ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.